क्रांतिकारी जेवी मित्रांनो, पाहू शकता एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पाचशे महारांनी आणि तीनशे इंग्रजांच्या सैन्यांनी जे युद्ध लढलं होतं भीमा कोरेगावचं पेशव्यांविरुद्ध, अठ्ठावीस हजार सैनिकांविरुद्ध ते पेशव्यांच्या, आणि जिंकले होते. आणि काही आपलेही महार स शहीद झाले होते. त्या शहीदांना अभिवादन करण्यासाठी, सलामी देण्यासाठी दोघं बाप लेकं म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर हे दोघंही गेलेले आहेत. पाहू शकता, खूप म्हणजे खूप सुंदर. बाळासाहेब आंबेडकर हे गाडीने गेलेले आहेत आणि सुजातदादा आंबेडकर यांनी बाईक रॅली काढलेली होती आंबेडकर चौकपासून तर भीमा कोरेगाव स्तंभापर्यंत. सकाळ संध्याकाळी आठ वाजल्यापासून तर बारा वाजता ते तिथं टच झाले. तर पाहू शकता मित्रांनो, तुम्ही पहिलं बाळासाहेब आंबेडकर यांचं भाषण ऐका, नंतर तुम्हाला मी सजा
हा एक इतिहास आहे, मानवतेचा इतिहास या देशातला असं मी त्या ठिकाणी मानतो. जातीप्रथेची जी व्यवस्था होती त्या जातीप्रथेच्या व्यवस्थेच्या विरोधातला हा एक लढा होता आणि तो लढा जिंकला गेला आणि एक नवीन भारताचा असणारा पर्व या ठिकाणी सुरुवात झाली. ही वस्तुस्थिती आहे की ह्या लढ्या जिंकल्यामुळे असणारं ब्रिटिशांचं राज्य हे पूर्णपणे भारतावरती इस्टॅब्लिश.
सुजातदादा आंबेडकर यांचं देखील भाषण ऐकवतो, पाहू शकता.
जय भीम, जय भीम, जय भीम. इथे उपस्थित तमाम भीम सैनिकांना आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना माझा मानाचा, प्रेमाचा सप्रेम क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना आपला शूरवीर पाचशे योद्धांचा भीमा कोरेगावचा इतिहास आठवतोय आणि इतक्या वर्षापूर्वी जरी ती लढाई झाली असेल तरी दोन हजार पंचवीसच्या शेवटी दोन हजार सव्वीस मध्ये जाताना आजही भीमा कोरेगावला लाखोच्या संख्येने भीम अनुयायी येतात आणि आपण यांनी हेच दाखवून दिले की भीमा कोरेगावच्या दिवशी ज्या योद्ध्यांनी ज्या ज्या योद्ध्यांनी इकडे पेशवाई मातीत गाडण्याचं काम केलं होतं त्यांना आम्ही विसरलेलो नाही आहोत मित्रांनो. आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या पाचशे शूरवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध, इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंड उघडण्याचं काम केलं होतं त्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्राला नाही तर भारताला नाही तर अख्ख्या जगाला दाखवून देतो की हे बाबासाहेबांची औलाद अजूनही लढलं विसरलेलं नाही.
लढलेलं विसरणं नाही होत. पाचशे लोकांनी तेव्हा वार केला होता आणि मात केला होता पेशवाईचा. आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय की समोर किती मोठी परिस्थिती असेल, किती मोठी ताकद असेल, तरी आज जर इकडे पाचशे लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे आपण इथे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसं आपण भीमा कोरेगावच्या इथे अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो, त्याच पद्धतीने आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या समाजाचा लढवय्या इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचा आहे. आणि भीमा कोरेगावच्या शौर्यांना आपण तेव्हाच अभिवादन करू जेव्हा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासारखे छाती टोकपणे लढणं शिकू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान.
पाहू शकता मित्रांनो, किती रॅलीमध्ये जनता आहे पाहू शकता. खूप म्हणजे खूप लाखोच्या संख्येने सुजातदादा आंबेडकर समिती बाईक रॅलीमध्ये आपला बहुजन समाज एकत्र आलेला आहे. कारण आता बाईक रॅली आज ह्या वर्षी इलेक्शन आहे म्हणून होत नाही मित्रांनो, ही दरवर्षी मागच्या वर्षी न ही दोन तीन वर्ष झाले या बाईक रॅलीला, तेव्हापासून सुरू झाली आहे. असं नाही की इलेक्शन आहे, निवडणूक आहे यावर्षी महानगरपालिकेचे, तसं काही नाही. निवडणुकीशी आणि या बाईकशी काहीही घेणं देणं नाही आहे. ही बाईक रॅली नेहमी निघते, दरवर्षी निघते. तर त्या दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील सुजातदादा आंबेडकर यांनी बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे आणि किती लाखोच्या संख्येने बाईक रॅली आलेल्या आहेत पाहू शकता. आपला सगळा बहुजन समाज, बौद्ध समाज, आंबेडकरवादी, आंबेडकर विचारा विचारांना मानणारे लोक ही सुजातदादा आंबेडकर समिती बाईक रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान वाटतं हे बघून, खूप सुंदर. पाहू शकता कशा कशी जनता आणि कशा सुजातदादा आंबेडकर बुलेट चालवत आहे पाहू शकता. खूप म्हणजे खूप छान. आणि व्हिडिओमध्ये जर नवीन असाल नक्की लाईक करा, शेअर करा. पाहू शकता खूप म्हणजे खूप आनंद होत आहे. आणि जर तुम्हाला इलेक्शन तर आहेतच, आता योग्य माणूस तुम्हाला निवडायचा आहे आणि ते कोणाला निवडायचं ते तुम्हाला माहितीच आहे, चांगलं सांगायची गरज नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय. जय भीम, जय भीमा कोरेगाव, जय भारत, जय संविधान. चला बाय.